अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघाच शुक्रवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शुक्रवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे ते दारिद्र्य संपवण्यासाठी, घरामधील गरिबी कुठेतरी कमी होण्यासाठी आणि आपली आर्थिक चणचण जी आहे ती संपवण्यासाठी तुम्ही या दिवशी माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या ज्या काही सेवा कराल किंवा ज्या काही गोष्टी कराल त्या सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाची सेवा किंवा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. बघा, फक्त एक शुक्रवार ही एक वस्तू दिव्यात घाला, पुढचा शुक्रवार येण्याच्या आत तुमचं कितीही कठीणातील कठीण जे काम असेल ते काम झालंच म्हणून समजा. इच्छा पूर्ण होण्यासाठी, अडलेल्या कामात मार्ग भेटण्यासाठी, घरातील दारिद्र्य संपवण्यासाठी, कर्जाचा डोंगर कमी होण्यासाठी, गहाण ठेवलेलं जे सोनं चांदी असेल ते पुन्हा परत येण्यासाठी आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होण्यासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. खूप मेहनत करून, खूप कष्ट करूनही ज्यांच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाहीये किंवा कितीही काही केलं तरी धन आकर्षित होत नाहीये, पैसा घरात येतच नाहीये, म्हणजे घरात लक्ष्मी प्रसन्नच नाहीये किंवा घरात लक्ष्मी स्थिर नाहीये, अशा काहीही जर तुमच्या समस्या असतील तर त्याच्यासाठी तुम्ही कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी ही सेवा करू शकता. फक्त तुम्हाला दिव्यात ही एक वस्तू अर्पण करायची आहे आणि या वस्तूंनी तुम्हाला 24 तासांच्या आत लाभ व्हायला सुरुवात होईल. अत्यंत महत्त्वपूर्ण उपाय आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण <coughs> तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, हा उपाय आपल्याला शुक्रवारच्या दिवशी संध्याकाळी 5च्या पुढे रात्री 9च्या आत कधीही करता येणार आहे. याच्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. दिवा कुठलाही चालेल, ऑलरेडी जो दिवा लावलेला आहे तोच दिवा असला तरीही चालेल, पण एक लक्षात ठेवा, या दिव्यात तुम्हाला फुलवात लावायची आहे. गोल जी वात असते तिला फुलवात म्हणतो, हीच फुलवात लावायची आहे. फुलवात नसेल कापूस घ्या, त्या कापसाची गोल वात तयार करा, तीच फुलवात.
दिव्यात एक फुलवात घालायची आहे. दिव्यामध्ये शक्यतो तिळीचं तेल किंवा तूप घालायचं आहे. देवघराच्या समोर जिथे माता लक्ष्मीची प्रतिमा किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल, टाक असेल, श्रीयंत्र असेल, कुलदेवीचा फोटो असेल, त्याच्या समोर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता ऑलरेडी तुम्ही दिवा लावलेला आहे, ताई ऑलरेडी दिवा लावलेला आहे, त्याच दिव्यात हा उपाय करू का? चालेल, फक्त त्या दिव्यात तुम्हाला फुलवात असली पाहिजे. ऑलरेडी दिवा लावला आणि फुलवात असेल तर चालेल, पण जर तुमची साधी वात असेल तर मग वेगळा दिवा घ्या, त्यात फुलवात घाला आणि त्या दिव्याच्या शेजारीच हा दिवा लावला तरीही चालेल. किंवा आधीचा जो दिवा आहे तो उचलून उंबरठ्याच्या समोर ठेवा, तुळशीच्या समोर ठेवा आणि हा नव्याने लावलेला दिवा हा देवघराच्या समोर ठेवा. आता या दिव्याला तुम्हाला सगळ्यात पहिले एक चंदनाने स्वस्तिक काढायचे. चंदन घ्या, नसेल तर हळद घ्या, फक्त त्याच्यात थोडं पाणी घाला, हळदीने किंवा चंदनाने ह्या दिव्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचं तर या दिव्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर हळद अर्पण करायची आहे, म्हणजे हळद सोडायची. जी पूजेची हळद असते ही हळद तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायची आहे. 2 अख्ख्या लवंगा घालायच्या आहेत, 2 अख्खे वेलदोडे घालायचे आहेत. घराची बांध कुणी घातलेली आहे असं वाटत असेल, नकारात्मक वातावरण असेल, बाधा असतील, इडापिडा असेल, संकट असतील, वाईट शक्तींचा वास खूप जास्त असेल तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला 7 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत, मोजून 7 काळ्या मिऱ्या, आणि त्या 7 काळ्या मिऱ्या घराच्या चारही कोपऱ्यांना फिरवायच्या आहेत. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून त्या 7 वेळा उतरवायच्या आहेत, स्वतःवरून 7 वेळा ओवाळायच्या आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या काळ्या मिऱ्या त्या दिव्यात अर्पण करायच्या आहेत. हा बाधा संपवण्यासाठी, इडापिडा संपवण्यासाठी, नकारात्मकता घालवण्यासाठी. ठीक आहे. <coughs> त्याच्यानंतर काय करायचं तर एका वाटीमध्ये बासमती तांदूळ घ्यायचे. आता बासमती का, तर तो अख्खा तांदूळ असतो, तुटलेला मुटलेला तांदूळ नको. बासमती तांदूळ नसेल घरात, एखादा साधा तांदूळ असेल तो घेतला तरी चालेल, फक्त तो तुटलेला नको, अख्खा अख्खा जो तांदूळ असतो त्याचे तुम्हाला मोजून 21 दाणे घ्यायचे आहेत, मोजून 21 दाणे, आणि हे 21 दाणे कुंकवात मिक्स करायचे आहेत. कुंकू घ्या, त्यामध्ये हे तांदूळ घाला आणि पूर्ण ते असं मिक्स करा. कुंकवात ते पूर्ण लाल झाले पाहिजेत. आता एक तांदळाचा दाणा या 3 बोटांमध्ये उचलायचा, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, कुलदेवीचं स्मरण करायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला आता जो मंत्र सांगतेय हा मंत्र म्हणायचा. बघा मंत्र आहे ओम ह्रीम श्रीम, ओम ह्रीम श्रीम सर्व सर्व दाताय नमः, ओम ह्रीम श्रीम सर्व सर्व दाताय नमः, ओम ह्रीम श्रीम सर्व सर्व दाताय नमः.
ओम ह्रीम श्रीम सर्व सर्व दाताय नमः. या मंत्राचा अर्थ अगोदर सांगते. हा मंत्र जो आहे तो सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, संकटांचा नाश करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, दारिद्र्य संपवण्यासाठी आणि हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी अत्यंत प्रभावी मंत्र आहे. हा मंत्र म्हणून बघा, इच्छा म्हणायची, कुलदेवीचं स्मरण करायचं, सांगितलेला मंत्र म्हणायचा आणि हा तांदळाचा दाणा त्या दिव्यात अर्पण करायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, सांगितल्या पद्धतीने सेम असे 21च्या 21 दाणे एक एक करत अभिमंत्रित करत दिव्यात अर्पण करायचे आहेत, सोडायचे आहेत. ठीक आहे. इतकं सगळं काही करून झालं की मग <coughs> त्याच्यानंतर हा जो दिवा आहे हा असाच पेटता ठेवायचा. रात्रभर पेटता राहिल्याची काळजी घ्या. थोडं अजून तेल घाला. दुसऱ्या दिवशी शनिवारच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान वगैरे झाल्यानंतर या दिव्यामध्ये घातलेली जी वात असेल ती वात बाजूला करा, म्हणजे जी फुलवात आहे ती बाजूला करा. फुलवात, 2 लवंगा, वेलदोडे, काळे मिरी ह्या सगळ्या गोष्टी एका मातीच्या पंटीत घ्या. त्यात 2-4 कापराच्या वड्या टाका, प्रज्वलित करा आणि याचा धूर घराच्या उंबरठ्यावरती करा. याने घरातील नकारात्मक शक्ती, बाधा सगळं संपेल, घराची बांध खुली होईल, घरामध्ये सकारात्मकता येईल. शिवाय जे 21 तांदळाचे दाणे अर्पण केले होते, हे 21 तांदळाचे दाणे तुम्हाला त्या दिव्यातून काढायचे आहेत. हे टिश्यू पेपरला वगैरे तुम्हाला थोडे पुसायचे, जेणेकरून त्याचं तेल जे आहे ते थोडंसं कमी होईल किंवा निघून जाईल. आणि त्याच्यानंतर अभिमंत्रित केलेले हे 21 तांदळाचे दाणे एका सफेद किंवा लाल रंगाच्या कागदात तुम्हाला ठेवायचे आहेत, पुडी करायची आहे आणि कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन ही 21 तांदळाची पुडी माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ अर्पण करायची आणि घरी निघून यायचं. तिथे इच्छा व्यक्त करायची, माता लक्ष्मीला जे मनातलं असेल ते पूर्ण होण्यासाठी सांगायचं. ही पुडी माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ ठेवून आपल्या घरी निघून यायचं. बघा, असंख्य पटीने लाभ देणारा उपाय आहे, लक्ष्मीला प्रसन्न करणारा उपाय आहे. ज्या क्षणी ही पुडी माता लक्ष्मीच्या मंदिरात ठेवून याल त्या क्षणी तुमची इच्छा तिच्यापर्यंत पोहोचेल आणि जेव्हा तुमची इच्छा तिच्यापर्यंत पोहोचेल तेव्हा तुमची कितीही कठीण असणारी जी इच्छा आहे ती पूर्ण होईल. तर आजचा व्हिडिओ, आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.